कल्याणच्या आंबिवली परिसरात भाजप पदाधिकारी पद्माकर मल्हार यांची दुचाकी अज्ञात व्यक्तीने जाळली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. या प्रकरणी खडकपाडा पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापूर्वी देखील मल्हार यांच्या दुकानावर हल्ला झाल्याची माहिती समोर येत आहे. पोलिसांनी या घटनेचा अधिक तपास सुरू केला आहे.
सर, माझं नाव पद्माकर हरिनाथ मल्ला आहे. मी गणेशनगर, आंबिवली पश्चिमला राहतो आणि मी BJPचा कार्यकर्ता आहे, बूथ प्रमुख आहे. आणि हे आपल्या 2 तारखेला माझी गाडी पेटवलेली रात्री आणि याच्या आधी पण 4 महिन्यापूर्वी माझ्या गाडीवर हल्ले पण झालते. सेकंड टाईम गाडी पेटवली आणि पुढं जाऊन जर माझ्या जीवाला धोका असेल तर पोलीस काय करतील? गाडी पेटवली आणि पुढं जाऊन जर माझ्या जीवाला धोका असेल तर याचा जबाबदार कोण राहील? याच्यावर कारवाई करायला पाहिजे. व्हिडिओ क्लिप आहे, तो पण सापडलेला आहे व्हिडिओ क्लिप आम्हाला कॅमेरा तपास केल्यानंतर. पोलीस याच्यावर कारवाई करायला पाहिजे. आरोपीला त्वरित पकडा आणि त्याच्यावर कारवाई करा. जर तसं नाही केला तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे समर्थक उग्र आंदोलन करू, असा आम्ही प्रशासनाला इशारा देतोय.